शाळापूर्व तयारी मेळावा दिनांक 18/4/2024 रोजी आहे. साहित्य तयारीसाठी फक्त एकच दिवस आपल्याकडे आहे, परंतु याच दिवशी सुट्टी असल्याने काय करावं? चित्रकलेमध्ये पारंगत असलेला इयत्ता सातवीमधील रोहित दाभाडे या विद्यार्थ्यास घरी बोलावून चित्रे काढून घेतली. सुट्टीचा दिवसही त्याने शाळेसाठी दिला. मग अशा मुलाचं कौतुक तर व्हायलाच हवं. यासाठीच हा खास व्हिडिओ.